आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित आपण केला पाहिजे. सकाळ संध्याकाळ दिवा प्रज्वलित केला गेलाच पाहिजे. कारण का, तर जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो, भले तो तेलाचा का असेना किंवा मग तुपाचा असेना, तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढीस लागतो. आपल्या घरामधलं वातावरण हे सकारात्मक बनतं. त्यामुळे बघा, प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा प्रज्वलित करण्याची सवय ही लावलीच पाहिजे. बरेच जण असं करत नाही. तर बघा, आजपासूनच ही गोष्ट तुम्ही सोडून द्या आणि नियमितपणे सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, बरेचसे दिव्याचे जे उपाय आहेत त्यामुळे नक्कीच आपल्या अनेक अडचणी दूर होतात आणि आपली प्रत्येक कामामध्ये प्रगती होते. आपल्याला ज्या काही इच्छा असतात आपल्या त्या देखील पूर्णत्वाला जातात. असे दिव्याचे उपाय असतात, हे भरपूर जणांना माहीत असेल. तर आपण त्यापैकीच एक उपाय आज बघणार आहोत. तर आपल्याला एक असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये एक वस्तू अवश्य टाकायची आहे. बघा, तुमच्या घराला नजरदोष झालेला असेल, तुमची धनप्राप्ती होत नसेल किंवा हवा तसा तुम्हाला कामाचा मोबदला मिळत नसेल, तुमची प्रगती होत नसेल किंवा आजारपण असेल सतत घरामध्ये, तर प्रत्येक तुम्ही या गोष्टीसाठी असा हा दिवा लावू शकता. तर तो दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी एक दोन खूप चांगले असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या मुलांना देखील नजरदोष होतो किंवा घरातील व्यक्ती, एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असते किंवा एक व्यक्ती आजारी पडून झाली की लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते, असंही होतं. किंवा आपला व्यवसाय चांगला चालत असतो, आपल्या पतीचा व्यवसाय व्यवस्थित चालत असतो, पण अचानक काहीतरी होतं आणि सगळीकडचा इन्कम जो आहे तो थांबतो आणि घरामध्ये पैसाच टिकत नाही, असं देखील आपण बऱ्याच वेळेला म्हणत असतो. किंवा चांगला चालणारा व्यवसाय ठप्प पडतो. अजिबातच घरामध्ये लक्ष्मी जी आपण म्हणतो, लक्ष्मी अखंड वास करते, तर त्या प्रकारचं काहीच होत नाही आणि आपण म्हणतो की काहीतरी नजरदोष झालेला आहे, आमच्या व्यवसायाला नजर लागलेली आहे किंवा काहीतरी विचित्र असा झालेला आहे आपल्या घरामध्ये, ज्यामुळे पूर्णपणे आपली प्रगती थांबलेली आहे. किंवा चांगली हुशार असलेली मुलं देखील अभ्यासामध्ये मागे पडतात, मुलांना नोकरी लागत नाही. अचानक घरातील एखादी व्यक्ती एवढी चिडचिड करू लागते की आपल्याला कळतच नाही की या व्यक्तीचा असा स्वभाव नाही, तरी पण ही व्यक्ती एवढा हट्टीपणा का करत आहे, चिडचिड का करत आहे. नवरा बायकोमध्ये भांडणं लागतात, घरातील वातावरण पूर्णपणे बदलून जातं. त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की बाबा काहीतरी विचित्र घटना घडत आहे आणि आपल्या घराला नजरदोष हा झालेला आहे. तर बघा, या सगळ्यांसाठी मी तुम्हाला एक दोन उपाय सांगणार आहे. आणि बऱ्याच वेळेला असं देखील होतं की मुलांची लग्न देखील जुळत नाही, संतान प्राप्तीमध्ये खूप साऱ्या अडचणी येतात. तर प्रत्येक ह्या अडचणीसाठी तुम्ही हे उपाय करू शकता. ज्या आधीचे दोन उपाय आहे ते देखील तुम्ही करू शकता. हे बघा, पिवळी मोहरी जी असते ती अवश्य तुम्ही घरामध्ये तुमच्या आणून ठेवा. पिवळ्या मोहरीचा वापर हा अनेक तांत्रिक कार्यांमध्ये केला जातो. बघा, आपल्याला कोणाचं काही वाईट करायचं नाही, फक्त आपलं चांगलं व्हावं, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जावी, आपल्या घरातल्या अडचणी संपाव्यात, यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यामुळे अशी ही पिवळी मोहरी अवश्य तुम्ही घरामध्ये आणून ठेवा. आता बघा, घरातील एखादी व्यक्ती आजारी पडते सतत किंवा लहान मुलं आजारी पडत आहेत, जी वृद्ध माणसं आहेत घरामधली ती सतत आजारी पडत आहेत किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतो एखाद्या व्यक्तीला किंवा वाईट स्वप्न पडत आहेत किंवा असं वाटतंय तुम्हाला की या व्यक्तीला नजरदोष आहे आपल्या घरातील, तर काय करायचं, थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आणि त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज ही मोहरी टाकायची. हा उपाय जर तुम्ही सतत 21 दिवस केला तर बऱ्यापैकी नजरदोष हा कमी होतो किंवा त्या व्यक्तीला कशाची तरी बाधा झालेली असेल किंवा काहीतरी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी सुरू असतील तर त्या अडचणी हळूहळू दूर होतात. अगदी मुलं आजारी पडत आहेत, सतत चिडचिड करत आहेत, तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर मोहरी टाकायची आहे आणि अशा पाण्याने आंघोळ त्यांना घालायची आहे किंवा त्यांना करायला लावायचे आहे. मुलं मोठी असतील, कॉलेजला जाणारे असतील, काहीतरी प्रॉब्लेम तुम्हाला वाटतो आहे किंवा मुलं वाईट मार्गाला लागलेली आहेत असं तुम्हाला वाटत आहे, तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी पिवळी मोहरी अवश्य तुम्ही टाका. यामुळे जी नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असते ती सर्व दूर होते. ज्या काही बाधा किंवा नजरदोष झालेले आहेत एखाद्या व्यक्तीला ते देखील दूर होतात. तर अवश्य तुम्ही हा उपाय सर्वांसाठी करू शकता, स्वतःसाठी देखील करू शकता. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते. तर आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची थोडीशी आणि समजा आता तुमच्या पतीचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही किंवा काहीतरी अडचणी आहेत किंवा घरातील कुठल्याही सदस्याला काहीतरी अडचण आहे किंवा सतत आजारी पडत आहे, तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला ही जी मोहरी आहे, पिवळी मोहरी, ती 3 वेळा उतरवायची आहे. डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ही उतरवायची आहे आणि तुमच्या घराच्या दक्षिणेला ती फेकून द्यायची आहे. बघा, ही मोहरी उतरवल्यानंतर ती घरामध्ये आपल्याला ठेवायची नाही, कारण यामध्ये नकारात्मक ऊर्जा ही खेचून घेतलेली असते या मोहरीने. त्यामुळे एखाद्या व्यक्तीवरून ही उतरवल्यानंतर लगेचच घराच्या बाहेर ही फेकून द्यायची आहे. हा उपाय तुम्ही दर शनिवारी करू शकता. बघा, एखाद्या व्यक्तीला खूप जास्तच त्रास होत असेल, आता समजा आपले पती आहेत ते खूप मेहनत करत आहेत पण त्यांना काही त्यामध्ये यश मिळत नाही आहे किंवा हवा तसा मोबदला मिळत नाही, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, तर त्यांच्यावरून तुम्ही हा उपाय करू शकता. दर शनिवारी समजा तुम्ही 11 शनिवार असा हा उपाय केला तर नक्कीच खूप चांगला फरक तुम्हाला जाणवेल. किंवा मुलांसाठी करत असाल तरी देखील तुम्ही 11 शनिवार हा उपाय करा. म्हणजे असं काही संकल्पयुक्त करण्याची गरज नाही, 11 शनिवार करा, 5 शनिवार करा. तर अशा पद्धतीने शनिवारी हा उपाय केल्याने चांगला फरक त्या व्यक्तीमध्ये झालेला तुम्हाला जाणवेल. आता बघा, आपल्या घरामध्ये अनेक व्यक्ती येत जात असतात, पाहुणे म्हणा किंवा ओळखीचे कोणी असतील. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं की काही ठराविक व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्यानंतर आपल्या घरामधलं वातावरण हे पूर्ण बदलतं. थोड्याशा कटकटी, वादविवाद होणे, कोणतरी आजारी पडणं किंवा काहीतरी बदललेलं तुम्हाला जाणवतं आपल्या घरामध्ये. बघा, अशा वेळेला काय करायचं, तुम्ही हा उपाय देखील दर शनिवारी करू शकता. 5 शनिवार करा, 2 शनिवार करा किंवा 11 शनिवार करा. जेव्हा तुम्हाला करायचा उपाय हा तुम्ही शनिवारी करायचा आहे. काय करायचं, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आपल्या हातात आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून आपल्या घरातील सगळ्या भिंतींना ही जी मोहरी आहे, म्हणजे ज्या हातामध्ये आपण मोहरी घेतलेली आहे ती मोहरी सगळ्या भिंतींना टच करायची. सोफा असेल, फर्निचर असेल, सगळ्या वस्तूंना पण आपल्याला ही मोहरी स्पर्श करायची आहे. म्हणजे जो हात आहे मोहरी धरलेला तर तो स्पर्श करायचा आहे. किचनमध्ये जे काही फर्निचर आहे, ओटा आहे, त्यांना स्पर्श करायचा आहे हात. आणि अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला मुख्य दारापाशी यायचं आहे आणि ही जी हातातील मोहरी आहे ती आपल्याला घराबाहेर फेकून द्यायची आहे. आपल्याला पुन्हा ती घरामध्ये ठेवायची नाही. या पद्धतीने जर आपण शनिवारी हा उपाय केला तर आपल्या घराला जे काही नजरदोष झालेले असतात, कोणाची नजर लागलेली असते, ते सर्व दूर होतात. आता बघा, दिव्याचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. यासाठी तुम्ही एक पणती घ्या आणि ती या उपायासाठी वापरायची आहे. जो मुख्य दिवा आपण देवघरामध्ये लावत असतो तर तो पण प्रज्वलित करायचा आहे आणि उपाय करण्यासाठी ही एक छोटीशी मातीची पणती घ्यायची आहे. आता काय करायचं, हा उपाय कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही सुरू करू शकता. तर ही पणती घ्यायची, यामध्ये जोड वात टाकायची, 2 वातींची मिळून एक वात तयार करायची, त्या दिव्यामध्ये टाकायची. दिव्यामध्ये तेल टाकायचं, तुम्ही जे कुठलं तेल वापरताय ते तुम्ही तेल यामध्ये टाकू शकता.
आणि त्यानंतर असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. सलग तुम्ही हा उपाय जर 21 दिवस केलात तर आपल्या घरातील प्रत्येक अडचण, प्रत्येक संकट जे आहेत ते निघून जातात. खूप प्रमाणामध्ये तुम्हाला आर्थिक हानी होत असेल, धनप्राप्ती अजिबात होत नसेल, घरामध्ये गरिबी आहे ती दूर होत नाही आहे, कितीही कष्ट करून देखील मेहनतीला फळ मिळत नाही आहे, तर अवश्य तुम्ही हा उपाय 21 दिवस करायचा आहे. किंवा सततच घरामध्ये आजारपण आहे, एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, नजरदोष होत आहे, घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये कलह, भांडणं होत आहेत, पती पत्नीचं पटत नाही आहे, घरातील सदस्यांमध्ये भांडणं लागत आहे, मुलं व्यसनाधीन झालेली आहेत, मुलांचं लग्न ठरत नाही आहे किंवा संतानप्राप्ती होत नाही आहे, कुठलाही प्रॉब्लेम असू द्यात, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही आहे किंवा नोकरीच्या ठिकाणी त्रास होत आहे वरिष्ठांचा किंवा आपले जे सहकारी आहेत त्यांचा आपल्याला त्रास होत आहे, त्यांच्याकडून त्रास होत आहे, शेजारी पाजारी त्रास देत आहे किंवा शत्रूंचा त्रास होत आहे आणि घरामध्ये काहीतरी विचित्र घटना घडत आहेत, तर अवश्य हा उपाय तुम्ही सतत 21 दिवस करा. यामुळे काय होतं, घरातील जे काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये साठलेली असते ती सर्व दूर होते. आणि जेव्हा आपण या उपायामध्ये पिवळ्या मोहरीचा वापर करतो त्यामुळे घरामध्ये जे काही नजर दोष असतात ते देखील दूर होतात. इतका हा प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने अवश्य करा हा उपाय. जर तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही अडचणी असतील ज्या सुटता सुटत नाही आहे, ज्यातून मार्ग मिळता मिळत नाही आहे, तर तुम्ही हा उपाय अवश्य करा. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. आता याच्यातील मोहरीचं काय करायचं बघा, याच्यातील मोहरी आणि जी वात आहे ती तुम्ही प्रत्येक दिवशी बदलायची आहे. जी वाती टाकलेल्या आहेत त्या काढायच्या आहेत, त्याचबरोबर जी चिमूटभर मोहरी आहे ती काढायची आहे आणि घराबाहेर दक्षिणेला फेकून द्यायची आहे किंवा डस्टबिनमध्ये फेकून द्या. कारण बघा यामध्ये नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि या वस्तू आपल्याला घरामध्ये साठवून ठेवायच्या नाही आहेत, त्या वेळच्या वेळी विसर्जित करायच्यात किंवा फेकून द्यायच्या आहेत. आणि ही जी पणती आहे ती तुम्ही रोज तीच वापरू शकता 21 दिवस. उपाय खूप प्रभावी आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पिरियड असतील, सुतक असेल तेवढे दिवस सोडून द्या आणि हा उपाय 21 दिवस पूर्ण करा. त्यानंतर ही जी पणती आहे ती देखील पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा उपयोग होईल.